मित्रांनो, आज रविवार.
बोल. हा दे. हा दादू, एक पावडर डब्बा, दोन मीटर
हम्म.
एक पावडर डब्बा, दोन मीटर शिंगेत रेबीन आणि दोन मीटर तो पाहिजे. हा बोला. नाही फेकीची रेबीन आणि पावडर डब्बा दे फक्त.
मित्रांनो, सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार रविवार. आजच्या रवि रविवारचा पारोळ्याचा बैल बाजार मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. तर अनिल पाटील, हर्षल पाटील यांच्या दावणीचा नारळ फोडून श्री गणेशा झालेला आहे मित्रांनो, आपण बघू शकता. तर त्यांची परंपरागत आहे आणि त्यांची जी प्रॉपर दावण आहे पारोळ्या बैल बाजारमध्ये, तर त्या पारोळ्या बैल बाजाराची जी दावण आहे त्यांची ती प्रॉपर दावण आहे मित्रांनो. आणि त्या दावणीचा आज श्री गणेशा झालेला आहे नारळ फोडून. त्यांची परंपरागत आहे की दर नवरात्रीच्या वेळेस ते नारळ फोडून श्री गणेशा करतात आपल्या दावणीचा. तर आपण त्यांच्या दावणीतील व्हिडिओ आपण संपूर्ण बनवलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला बैलजोड्या खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्यांच्या, तर त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून बैलजोड्या खरेदी विक्री करू शकता मित्रांनो. म्हणजे एक चांगली परंपरा आहे त्यांची आणि त्या परंपरागत त्यांनी ना नारळ फोडून श्री गणेशा केलेला आहे. मी प पहिल्यांदाच ब बघितलं, कारण की मी भरपूर बाजार फिरतो आणि भरपूर बाजार फिरून भरपूर दावण्यांच्या व्हिडिओ मी बनवत असतो व्यापाऱ्यांच्या. पण मी आज पहिल्यांदाच बघितलं की पारोळ्याचे जे व्यापारी आहेत ते आपल्या दावणीच्या श्री गणेशा करतात आणि नारळ फोडून करतात. हे चांगली गोष्ट आहे आणि परंपरागत आहे त्यांची. तर हे एक चांगली एक मोठा मॅसेज आहे. तर सर्व व्यापारी बांधवांनी आणि इतर शेतकरी वर्गाने पण अशा पद्धतीने नारळ फोडून आपला श्री गणेशा केला पाहिजे. तर या पद्धतीचा जो कार्यक्रम आहे त्यांनी पार केलेला आहे आजच्या दिवशी आणि शुभ शुभारंभ केलेला आहे. तर एक चांगली गोष्ट आहे, नवरात्राची चांगली सुरुवात झालेली आहे या ठिकाणी आणि आजपासून जो बैल बाजार आहेत ते चांगले भरायला लागणार आहेत. तर आपणही या बाजाराला व्हिजिट करू शकता किंवा खरेदी विक्री करू शकता मित्रांनो. बघू शकता आपण संपूर्ण दावण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेली.
तर किती बैल आणलेत आज?
नमस्कार. आज चौदा बैल आहेत दादा.
चौदा बैल आहेत का?
हो.
तर मित्रांनो, आजची जी दावण आहे राजू भाऊ आणि अनिल दादा, आपलं सॉरी छोटू छोटू सेठ, अनिल सेठ आणि हर्षल सेठ यांच्या तिघांची जी कॉमन दावण आहे ती दावण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो.
नाही, छोटू भाऊ, छोटू भाऊ.
तर व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. या दावणीची विशेष अशी आहे की तुम्हाला एक रुपयावर जोडी मिळणार आहे आणि विशेष म्हणजे गॅरंटीचा माल तिथं इथं मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला शेतकरी बांधवांना जर बैलजोडी खरेदी किंवा विक्री करायची असेल तर नंबर दिलेला आहे आपण व्हिडिओमध्ये छोटू सेठ आणि अनिल सेठ यांचा, तर त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून जोडी खरेदी किंवा विक्री करू शकतात. पारोळा बैल बाजार त्यांच्या प्रॉपर दावण असते आणि हा जो बाजार आहे तो रविवारी भरतो मित्रांनो. दर रविवारी आठवडे बाजार आहे, तालुक्याचा बाजार आहे. जर या बाजारला आपण व्हिजिट करू इच्छिता तर आपण या दावणीला पण भेट देत देऊ शकणार आणि चांगल्या क्वालिटीतल्या या ठिकाणी बैलजोड्या असतात आणि त्या बैलजोड्या आपण खरेदी किंवा विक्री करू शकता मित्रांनो. तर राजू दादा, या आपलं यांची काय छोटू यांची काय किंमत राहणार आहे?
सांगायला साठ हजार,
सांगायला साठ हजार आहे, देवायला पंचावन्न.
देवाला पंचावन्न.
दाताला कशी आहे?
कर्जातला आहे तुम्ही
कर्जातला आहे का? गॅरंटी संपूर्ण राहणार आहे का?
संपूर्ण आकलून पैसे.
तर मित्रांनो, आकलून पैसे आणि गॅरंटी संपूर्ण राहणार आहे. बघू शकता जोड तुम्हाला मागून पुढून संपूर्ण जोड दाखवणार आहे मी. तर जोडची क्वालिटी आपण ब बघतायत व्हिडिओमध्ये. तर जर तुम्हाला घ्यायची असेल, खरेदी करायची असेल तर आधी व्हिडिओ बघा आणि त्यानंतर मग या दावणीवर या आणि स्वतः प्रत्यक्ष बैलजोड्या बघा. आणि जर तुम्हाला कुठलीही बैलजोडी आवडत असेल तिचा स्क्रीनशॉट घेऊन त्यांना व्हॉट्सअप नंबर करा, त्यानंतर त्यांच्या लक्षात येईल ती जर जोडी विकली गेली नसेल तर ते तुम्हाला घेता येऊ शकते. या जोडची मग
त्यांचे सांगायला पंचावन्न दादा.
सांगायला पंचावन्न हजार आणि देणे घेण्याचे पंचेचाळीसपर्यंत सोडून देणार आहे.
हो, पंचेचाळीस फक्त.
दाताला कशी स्वस्त आहे मित्रांनो, कर्जात करून राहिली आणि गावरान बैल आहेत.
हो, स्वस्त देणार आहे आपण. कर्जातला आहे दोघी, गावरान बैल आहे.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की खरेदी करू शकता. इथं हाकलून पैसे आहेत.
आकलून पैसे.
तर आपली संपूर्ण खरेदी कुठली?
हे त्या तळोदा.
खेती या तळोद्याची.
हो, वरखेडी.
तर मित्रांनो वरखेडी. आणि व्यवहार कसे होतात आपल्याकडे?
आ, काही नाही, जे दिलं बेन त्याच्यावरती आपले बैल खरे असतात, आकलून पैसे भेटतील.
हो का, बरं बरं. हाकलून पैसे आणि बेणं जे मिळालं त्याच्यावर आपण चार पाच हजार जे बी बेणं मिळालं त्याच्यावर आपण जोडी सोडून देतात आणि त्यानंतर हाकलून पैसे नंतर घेतात.
हा, दोन चार पाच हजार काय का दे. सर
तर अशा पद्धतीचे व्यवहार या ठिकाणी होत असतात मित्रांनो. जर तुम्हालाही खरेदी करायची असेल, तुमची जर ओळख असेल तर उधार पण ते तुम्हाला बैलजोडी देऊ शकतात, तर ओळख असली तर. तर मित्रांनो, या जोड तुम्हाला ब बघत असणार, जोडची क्वालिटी चांगली आहे आणि मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवणार मित्रांनो. तर संपर्क नंबर दिलेला आहे, नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. ही राजू दादा,
त्यांचे बावन्न हजार.
बावन्न हजार. बावन्न हजार आहे मित्रांनो, सांगायला किंमत बावन्न हजार आहे. फायनल शेवट पंचेचाळीसपर्यंत येऊन जाणार आहे.
पंचेचाळीस हजार.
बघू शकता आपण मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवणार आहे. तर जोडच्या ज्या क्वालिटी आहेत ते चांगल्या असतात आणि गॅरंटीचा माल असतो मित्रांनो. शेती कामासाठी उत्तम अशा बैलजोड्या यांच्या दावणीला असतात, तर आपण खरेदी करू शकतात. मागच्या वेळेस पण त्यांनी भरपूर बैलजोड्या आणलेल्या आहेत. संपूर्ण बैल स संपूर्ण बैलजोड्या त्यांच्या विकल्या गेल्या, एक पण राहिली नाही.
सर्व इकले.
म्हणजे त्यांचा व्यवहार जो आहे तो एकदम छान व्यवहार आहे आणि त्यांच्याकडे गॅरंटीचा माल मिळत असतो, म्हणून शेतकरी बांधव त्यांच्या दावणीला येऊन खरेदी करून घेऊन जातात मित्रांनो. जर तुम्हालाही खरेदी करता यायचं असेल तर आपण आधी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून या ठिकाणी येऊ शकता आणि खरेदी करू शकता मित्रांनो. हा सिंगल आहे, याची काय किंमत लावली?
त्याचे सांगायला तीस हजार, देवाला पंचवीस.
सांगायला तीस आहे, द्यायला पंचवीस हजार आहे. तर मित्रांनो, आणि दाताला कर करदाते का? दाताला करदाते, पंचवीसपर्यंत फायनल येऊन जाणार आहे.
सर्व कामाचे बोले.
सर्व कामाची बोली राहणार आहे मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे कामाची. तर सध्या कामाबद्दल जी अपेक्षा आहे तुमची ती पूर्ण होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. ही जोडची काय किंमत आहे?
ते आरशेल जागाचे सगळे.
हर्षल दादाचे आहेत, त्याला जॉईन करणं पडेल. बघा मित्रांनो, जोड संपूर्ण मागून पुढून तुम्हाला जोड दाखवतोय. तर आपण बघू शकता कशी क्वालिटी काय आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवतोय मित्रांनो. म्हणजे एक लक्षात येऊन जातं की बैलजोडीची काय क्वालिटी आहे, कशा पद्धती पाय वगैरे वगैरे संपूर्ण बघू शकता आपण. म्हणजे एका प्रकारे लक्षात येऊन जातं की जोडची क्वालिटी काय राहणार आहे. या बाकीच्या जोड्या ज्या आहेत त्या हर्षल पाटील आणि अनिल पाटील यांच्या आहेत, त्याच्यामुळे ते आल्यावर आपण त्यांच्या किमती जाणून घेणार आहोत. तर पारोळा बैल बाजार हा एकदम स्वस्त बैल बाजार आहे मित्रांनो आणि छोट्या मापाच्या बैलजोड्या जास्त या ठिकाणी येतात आणि त्यात लोक खरेदी करतात. आपल्या शेतीकामासाठी छोट्या साईजच्या ज्या बैलजोड्या आहेत त्या जास्त खरेदी करतात या ठिकाणी शेतकरी बांधव. त्याच्यामुळे हा बैल बाजार एकदम स्वस्त असतो आणि खेती या तळोद्याची जी खरेदी असते ती तिथली जी या ठिकाणी खरेदी जास्त करून राहते मित्रांनो. अनिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहेत आज तुमचे?
काय सर्व गण तेरा बैल आहेत.
तेरा बैल आहेत का? बाकीच्या बैलांची किमती आम्ही जाण जाणून घेतल्या, आता तुमच्या जे बैल आहेत त्यांची किमत्या जाणून घ्यायच्या आहेत.
चालेल चालेल.
तर मित्रांनो, अनिल शेठ यांच्या दावणीला आपण नेहमी व्हिडिओ बनवत असतो आणि त्यांच्या दावणीतले जे बैलजोडे आहेत त्यांच्या गॅरंटीच्या बैलजोड्या असतात आणि कामाच्या बैलजोड्या असतात मित्रांनो. शेती कामासाठी तुम्हाला उत्तम आणि चांगल्या क्वालिटीच्या बैलजोड्या खरेदी करायच्या असेल गॅरंटीच्या, तर आपण या दावणीला अवश्य भेट देऊ शकता मित्रांनो. तर आपण एक एक करून किमती जाणून घेणार आहेत, काय किमती राहणार, काय गॅरंटी राहणार आहेत. तर अनिल शेठ, तुमची संपूर्ण खरेदी खेतियाची का?
सर्व त्याची.
तर मित्रांनो, खेतियाची जास्त करून पारोड्या बैल बाजारमध्ये खे- संपूर्ण खरेदी असते आणि त्यांच्या दावणीला असते आणि गॅरंटीच्या एक रुपयावर या त्यांच्याकडे व्यवहार होत असतो मित्रांनो. जर तुम्हालाही खरेदी करायची असेल, तुमची ओळख असेल तर एक रुपयावर तुम्ही बैलजोडी या ठिकाणून घरी घेऊन जाऊ शकतात आणि गॅरंटीचे मि- मिळणार आहे मित्रांनो. तर अनिल सेठ यांची काय किंमत लावली?
यांचे फक्त सांगायला पंचावन्न.
सांगायला फक्त पंचावन्न हजार रुपये.
सौ सौ दहा दे.
बरं, सहा सहा दाती मित्रांनो, बघू शकता. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोडी मी दाखवणार आहे. तर ही जोड
त्यांचे पासष्ट.
पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त व्यवहारामध्ये होऊन जाणार आहे.
मग होईल ना.
दाताला कशी सेटी?
दाताला करदा ते दोघं.
दाताला करतात ते. तर कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण गॅरंटी राहील.
हाकलून पैसे.
आकलून पैसे.
तर मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी देत आहेत आणि हाकलून पैसे सांगतायत, तर आपण नक्की खरेदी करू शकता. स्क्रीनवर त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण एकदा तरी फोन करा आणि स्क्रीनशॉट घेऊन त्यांना पाठवा व्हॉट्सअपला. जर तुम्हाला कुठली जोडी आवडत असेल तर ती जोडी तुम्हाला जर विकली गेलेली नसेल तर ती सहज तुम्हाला मिळू शकते मित्रांनो. किंवा त्यांच्याकडे नेहमी बैल असतात, इ- इतर आडे दिवस पण त्यांच्याकडे बैल असतात. जर तुम्हाला आडे दिवस खरेदी करायची असेल तर तेही ते तुम्ही फोन करून येऊ शकता आणि त्यांच्याकडून खरेदी करू शकता. तर कुठल्याही शेतकऱ्याला जर तुमच्या तुम्हाला बैलजोडी विकायची असेल तर ती पण तुम्ही खरेदी करता का सेठ? तर तर ते खरेदी करून घेतात आणि बदलीचा व्यवहार पण तुम्ही करतात.
मग करताना बदलीचे यार पण करतो.
जर तुम्हाला बदली करायची असेल तर ते बदलीचा व्यवहार पण त्यांच्याकडे होत असतो मित्रांनो. तर नक्की आपण बदली किंवा खरेदी विक्री त्यांच्याकडे करू शकतात. अं, सेठ, ही ही जोडची काय मग?
त्यांचे बी पासष्ट सांगायला.
त्यांचे बी पासष्ट आहे का? पासष्ट हजार सांगायची किंमत आहे मित्रांनो. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे. दाताला सेठी करदात आहे का?
करदा देते पण.
करदात आहे मित्रांनो, बघू शकता आपण. म्हणजे चांगल्या क्वालिटीतल्या बैलजोड्या जर तुम्हाला शेती कामासाठी घ्यायच्या असतील तर आपण नक्की पारोडा बैल बाजारला व्हिजिट करू शकता. आणि विशेष करून अ, अनिल पाटील आणि हर्षल पाटील अ, यांच्या दावणीला तुम्ही अवश्य भेट देऊ शकता मित्रांनो. त्यांचा नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर नंबर दिसत असेल त्या नंबरवर एकदा फोन करा आणि जरूर या आणि खरेदी करा मित्रांनो.
लावा मग.
तर मित्रांनो, संपूर्ण बैलजोड्या मी तुम्हाला मागून पुढून दाखवतोय, बघून मित्रांनो. हे दुसरे पार्टनर आलेले आहेत हर्षल पाटील, त्यांचे पण बैल याच दावणीला आहेत. त्यांच्या बैल पण आपण बघितलेले संपूर्ण व्हिडिओमध्ये. हर्षल पाटील नमस्कार.
नमस्कार भाऊ.
अ, कुठली खरेदी होती आजची?
सगळे तळोदा घेते.
तळोजाची खेती याची होती मित्रांनो, बघू शकता. त्यांची प्रॉपर दावण जी पारोड्या बैल बाजारमध्ये असते आणि त्यांच्याकडे नेहमी बैल असतात. तुम्ही एकदा त्यांना संपर्क करा आणि बैलजोडी अ, खरेदी किंवा विक्री करू शकता मित्रांनो. तर अ, हर्षल दादा, आज काय सांगणार शे शेतकऱ्यांना? काही विशेष आहे का तुमच्याकडे आज?
मग आहे ना बाजार सांग.
हो का?
हो,
एक रुपयाला बैलजोडी मिळणार का आज शेतकऱ्यांना?
एक रुपयावर देऊन बैल आकलून पैसे, पूर्ण गॅरंटी.
हो का? हाकलून पैसे, संपूर्ण गॅरंटी देणार आहेत तुम्ही? बरं, तर मित्रांनो संपूर्ण गॅरंटी देणार आहे. मागच्या आठवड्याला जो बाजार भरलेला होता रविवारच्या दिवशी अ, श- आपलं पारोड्याचा, तर आपल्या संपूर्ण जोड्या विकल्या गेलेल्या होत्या त्या.
बावीस बैल ऐकले आपण रविवारी.
हां, त्याच्यामुळे तुमच्याकडे सध्या शेतकऱ्यांची ओढ जास्त आहे, कारण की तुमच्याकडे गॅरंटीचा माल या ठिकाणी मिळत असतो आणि शेतकरी तुम्हाला तुमच्या दावणीला भेट देऊन खरेदी क- करून घेऊन जातात. तर त्याच्यामुळे गॅरंटीचा जो माल खरेदी करायचे असतील तर हर्षल पाटील आणि अनिल पाटील आणि आपलं छोटू सेठ यांच्या दावणीला आपण अवश्य भेट देऊ शकता मित्रांनो. तर अ, खरेदी करा आणि नंबर दिलेला आहे त्या नंबरवर एकदा तरी नक्की संपर्क करा मित्रांनो. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवतोय.
तर संपूर्ण जोड्या बघून घ्या मित्रांनो, म्हणजे एकदा तुमच्या लक्षात येऊन जाईल की काय क्वालिटी राहणार आहे आणि काय गॅरंटी राहणार आहे.